एक शासकीय किंवा निमशासकीय संस्थेमध्ये अशा प्रवृत्तीची लोक असतात की ज्यांना स्वतःचा वेस्टेज इंटरेस्ट पाहिजे असतो, की ठीक आहे, मला माझ्या पगारात भागत नाही, तर मग मला कुठल्या तरी चुकीच्या मार्गाने पैसे कसे कमवता येतील, म्हणजे काही लाभार्थ्यांचे मुद्दामून व्याज परतावा लवकर न देणं किंवा मग तांत्रिक बाबी काढणं आणि मग कुठेतरी एजंट बरोबर संगनमत करणं, अशी लोक असणार पण. आणि मी मागच्या काही महिन्यापासून बारकाईने या सगळ्या प्रक्रियेमध्ये लक्ष ठेवून आहे. जे आमचे मुख्य कार्यालयाचे आहेत, आम्ही अपेक्षा करतो की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याची एक बैठक करायला हवी आणि काही गोष्टी आहेत ते मला मुख्यमंत्र्यांनाच सांगायचंय, कारण मी वारंवार आमच्या MD ला सांगितलं, MDच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं की का व्याज परतावा उशिरा होतोय, याच्या मागचं कोण घटक आहे, त्यांच्यावर कारवाई करा. परंतु आजपर्यंत मुख्य कार्यालयाचे जे कोणी व्याज परतावा देणारी टीम आहे यांच्यावरती कुणाचंही नियंत्रण नाही. दुर्भाग्याने MDचं पण नियंत्रण नाही. माझ्याकडे मर्यादा आहेत, मी व्याज परतावा देऊ शकत.